नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. हा पहा डिग्रजचा कृष्णाकाठ. डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो कधीच शांत राहत नाही बघा. कायम आपल्या लोकांची दंगामस्ती चालू असते किंवा बाहेरलं रेकॉर्डिंग वगैरे चालू असते किंवा नदीवर मासं पकडायचं कंटिन्यू चालू असते, काय ना काय ते चालूच असते नदीवर. तर मित्रांनो, आज माझा हा भाग आहे की आम्ही एका ठिकाणी रेकॉर्डिंग करायला गेलो सुरुवातीला आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये कॅमेरा मित्रांनो लय हलालता, लई म्हणजे भयानक कॅमेरा हलला. मग आपला एक मित्र होता, त्याला विचारलं मी की काय करायचं या कॅमेऱ्याला स्टॉप करण्यासाठी. तर त्यानं जी आयडिया सांगितली, काय भन्नाट आयडिया सांगितली माहिती आहे ना मित्रांनो, काय भन्नाट आयडिया, मला हसू बी आली त्या आयडियाचा, पण तो सिरियसली सांगालता. तर ती मित्रांनो की कॅमेरा स्टेबिलिटी द्यायला तुम्हाला जिम्बलची गरज नाही, तर एका कोंबडीची गरज आहे, कोंबड्याची गरज आहे. तर कोंबड्याची गरज कशी आहे ते ते ऐका. आणि याच्यानंतर शेवटला जाता जाता नदीवरला एक भाग मित्रांनो टाकणार आहे मी की नदीवर काय घडलं आहे. त्यामुळे डिग्रजचा कृष्णाकाठ हे माझं चॅनल पाहत चला आणि नेहमी खुश राहा, कुटुंबाच्या सर्वांची काळजी घ्या. आज आपण रेकॉर्डिंग बंद करणार होतो, इतक्यात आमचे बंधू पुन्हा आले, कारण की हे आपलं टायमिंगच आहे रेकॉर्डिंग करण्याचं आणि बंधूंचं बी कामावर यायचं हे टायमिंगच आहे. तर बंधू तुम्हाला काल मी ओळख करून दिली ती, पण थोरले का लहान हे करून दिले नाही ती. तर हे लहान बंधू आहेत मित्रांनो माझे, 3 नंबरचे लहान बंधू आहेत. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. धन्यवाद.
पण डोसका हलत नाही. कोंबड्याशी इकडे नेली तर मग तिकडे जाते ना, डोसका हलत नाही.
कोंबडी डोसका हलत नाही का? एका जागी स्थिर राहते काय?
हा.
मग काय करूया, कोंबडीच्या डोक्याला कॅमेरा बांधूया आपला आणि मोहासमोर नेऊया.
हा. काय पण करायचं, त्याचा काही विषय नाही.
मग ती कोंबडी राहील का एका जागी मग मध्ये बांधताना डोकं?
डोसकाला बाबा हे करा, असं धरायचं गच्च आणि असं हे केलं.
उद्यापासून पूजा आहे पलीकडे.
पंचकला नाही का उद्यापासून? बरं, कोंबडी कोण आणणार? तू आणतो कोंबडा उद्या?
मला उठत पैसे देता काय?
काय, कोंबड्याला?
हा, आणतो मी खरं.
किती रुपयाला कोंबडा?
एक 700-800 असते.
700-800ला कोंबडा?
हा हा, देशी देशी.
अरे 700-800ला बोकडे ते 1 किलो मटण.
मटन मला वाटलं खरोखर.
कोंबडा आणणार?
आणतो की.
आणि कोंबडा कॅमेरा कोण बांधायचा?
तुम्ही.
आणि ते कोंबड्या टुचीला बांधणार, कुठं बांधणार? डोक्यात जागा नसत्या.
डोसक्यावर.
कोंबड्या डोक्यावर कॅमेरा कसं बांधा येईल?
हा. कसं म्हणजे? जरा युट्यूबवर टाका बघा.
म्हणजे सांग कसं बांध- काय टाकायचं? कोंबड्या डोक्याला कॅमेरा कसा बांधायचा? नाही पण तू म्हणतो ते खरं आहे बघा, मान हलत नाही बरं कोंबड्या, हे नाही किती हलत असं कोंबडा.
होयच की.
मग मोरा नाही का पण शान्या?
मोरा चालते.
हा नाही, मोरात हलत नाही रे, मोर पण पक्षीच आहे ना, मोरात हलत नाही ना?
मोराला काय
मोरा डोकं मोठं असते.
पाणी प्यायला होई सगळं.
आणता पाणी. कोंबडा कसा आणायचा सांग आता.
700-800 रुपये द्या, 800 रुपये द्या ना तुम्ही. अहो खरं आणतो म्हणतोय मी.
किती किलो आणतोस?
किलोचं कशाला?
आणि ब्लॉक झाला तिथं कापून खायचा.
आणि आणि दुसऱ्या दिवशी आणि कोंबडा नाही.
अरे मी
आणि कोंबडा.
पाणी पेटतोस.
कोंबडा रेंटवर आणू का भाड्यानं आणूया कोंबडा?
भाडण कोण द्यायचं?
व्हिडिओ करायचा म्हणून सांगायचा, नंतर परत द्यायचा.
कशाला? अहो 700-800 रुपये द्या, व्हिडिओ करूया. आणि कुठं आहे ना तिथे जर रात्री जायचं, चुलबिल घालायची, मसाला बिसाला प्रत्येकानं जरा जरा आणायचा.
आणि कोंबड्याचा
करायचं का कापायचं.
Chicken lollipop.
Chicken lollipop काय करायचं?
मग काय करायचं?
साधं सुक्कं करायचं, आमटी करायचं, झालं, वडायचं, भाकरी आणायच्या. हा.
एक मासा पकडून व्हिडिओ करायचा, तू लक्षात ठेव.
मी जाणार आहे. एवढं उशीर कुठं बसू?
ए, गावला, गावला, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, आहे का?
हाय हाय, चालू आहे.
गावला, गावला, गावला. अरे, नीट होतं ना. ए, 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 गेला, गेला काय? ए, गावला, गावला. ए, गावला, गावला. एक पकडला बाबा, या आईला शेवटी एक पकडला.
लय लय पुढं आला.
ए, गावला. एवढा उशीर मला भिजलो. एक मासा सापडला. डिग्रजच्या कृष्णाकाठचा मासा. डिग्रजचा कृष्णाकाठ, पाहत चला, पोहत चला.
अशा पद्धतीने मित्रांनो मी एक मासा शेवटी पकडलाच आणि हे माझे मित्र अजून पकडत आहेत. तर मित्रांनो हे मासा पकडतानाचा अजून एक व्हिडिओ आहे. या माशासोबत थोडीशी आपण व्हिडिओ करू म्हटलं, तुम्हाला धरण दाखवतो आपल्या डिग्रजच्या कृष्णाकाठचं. पण मित्रांनो या मासा पकडताना माझं चप्पल एक मित्रांनो नवीन होतं, ते चप्पल माझ्या पाण्यासोबत वाहून गेले. तो एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो पण मी तुम्हाला दाखवेन. माशाच्या मागे पहा, धरण किती पाणी भरून तुडुंब धरणाच्या वरून पडत आहे मित्रांनो. हे पहा, पुरामात्र याच्या वरूनच पाणी असते. आणि मित्रांनो जाता जाता नदी किनारचा तुम्हाला जात लोकांची ओळख करून देतो. यांना तुम्ही ओळखतायच, हे आहे टन्ना अण्णा. आता एक महिनाभर ते येत नाहीत, कारण की पावसाचं पाणी असल्यामुळे त्यांचे पाय घसरतात आणि ते आजारी असल्यामुळे ते येत नाहीत. आणि जाता जाता काकाने केलेली एक मजा पहा आता शेवटी.
मोगली.
आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला.
मोगली, मोगली.
धन्यवाद.